नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजार समितीला बाजार समितीचे शिल्पकार भानुदास एकनाथ कोतकर यांचं नाव देण्यात आलंय. स्वातंत्र्यदिनी हा नामकरण सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार अरुणकाका जगताप, आमदार संग्राम जगताप, माजी खासदार सुजय विखे पाटील, माजी सभापती भानुदास कोतकर, माजी आमदार नामदेव पवार, माजी आमदार अण्णासाहेब माने, उद्योजक मंगलदास बांदल, सचिन कोतकर, संचालिका सुरेखाताई कोतकर, माजी उपमहापौर सुवर्णाताई कोतकर, सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ, युवा नेते अक्षय कर्डिले, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, तालुकाध्यक्ष दीपक कारले, चेअरमन विलास शिंदे, रावसाहेब पाटील शेळके, संतोष मस्के, अविनाश घुले, सहसचिव सचिन सातपुते यांच्यासह बाजार समितीचे संचालक, कर्मचारी, केडगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी भानुदास कोतकर यांच्या दूरदृष्टीमुळे बाजार समिती शेतकऱ्यांसाठी कामधेनू ठरत असल्याचं सांगितलं.
बाजार समितीमध्ये आलो तेव्हा कोनशिलेचं अनावरण झालं. मग कोनशिलेचं अनावरण झाल्यानंतर पाठीमागं आम्ही गेलो तेव्हा त्या शेडमध्ये अजून एक कोनशिला लावली होती, त्याचं अनावरण झालं. आणि मग शेडच्या आतमध्ये गेल्यानंतर अजून एक कोनशिला लावली होती. आणि मग मला कोणीतरी म्हटलं, हे अनावरण तुमच्या हस्ते घ्यायचं आहे. मी म्हटलं, हे काय आहे? ते म्हटले, हे पडदा उघडल्यानंतर तुम्हाला कांद्याचे भाव दिसतील. आणि जेव्हा तो मी पडदा उघडला तेव्हा तिथं दिसलं कांदा 38 रुपये. आणि मग मला हा प्रश्न पडला की जर या बाजार समितीला माननीय भाऊंचं नाव दिल्यानंतरच कांद्याचे भाव 38 रुपये व्हायचे होते, तर लोकसभे अगोदर थोडा घेतला असता तर मी माजी झालो नसतो. कांद्याने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपलं कार्य केलेलं आहे. घरामध्ये कांदा आमच्या माता भगिनींच्या डोळ्यातून अश्रू काढतो आणि लोकसभेमध्ये माझ्या डोळ्यातून त्यांनी काढले. पण काय हरकत नाही, या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकारणामध्ये जय पराजय होत राहतो. आणि आज जसं भानाभाऊ म्हटले की हे काय राजकीय व्यासपीठ नाही, त्यामुळे मी राजकीय कुठलाही उल्लेख करत नाही. पण जसं अभिमान भानाभाऊ, राजकीय परिस्थिती पहा कशी आहे. आज तुम्ही सचिन आबाच्या मुलीला इथं येऊन सांगितलं की इंग्रजीमध्ये बोलून दाखव, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. हेच मी एक महिन्यापूर्वी बोललो तर माझ्यावर इतकी टीका झाली, काय सांगू. परिस्थितीचा फरक आहे. त्या कालावधीमध्ये जेव्हा मी इंग्रजीचं महत्व पटवून दिलं तेव्हा ते लोकांना पटलं नाही. आज तुम्ही इंग्रजी बोलणं किती महत्वाचं आहे, शिक्षित असणं किती महत्वाचं आहे, सुशिक्षित असणं किती महत्वाचं आहे, तुम्ही लोकांना जाणीव करून दिली तर लोकांनी टाळ्या वाजवल्या. काय हरकत नाही, काळ चालत राहतो.
पण मला एक गोष्टीचा आनंद झाला, विकास ही निरंतर प्रक्रिया आहे. जसं त्या कालावधीमध्ये 14 रुपये कांदा करण्यामध्ये माझा काही रोल नव्हता, तसा आज कांदा 38 होण्यामध्येही माझा काही रोल नाही. निसर्ग, शासन निर्णय, परिस्थिती या सगळ्यांना अनुसरून या गोष्टी घडत जातात. काही गोष्टींचा चांगला परिणाम होतो, काही गोष्टींचा वाईट परिणाम होतो. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो प्रेम आपण सगळ्यांनी माननीय भानाभाऊंना दाखवलं, 10 वाजेपासून तर आज 3:30 वाजेपर्यंत एकही माणूस या मंडपामधून हलला नाही. हीच भानाभाऊंची खरी पूर्ण वर्षाची कार्यकिर्द आहे की ज्याला खरं मान देण्यासाठी आपण सगळे एकत्रित झालेलो आहोत.
कारण बाजार समितीची अजून मोठी प्रगती करायची, परंतु प्रगती होत असताना आता भानाभाऊ पुण्याला असल्यामुळं काही तांत्रिक अडचणीमुळे काही प्रगती खुटण्याचं काम झालं. 11 एकर जमीन आपण आता नगर रोडला खरेदी केली, तिथेही सुद्धा मोठे भव्य दिव्य त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो का बाजारपेठ आपण उभा करतोय. जनावरांचा बाजार पूर्वीच्या बाळकी गावामध्ये भरत होता, तो बाजारही आता बंद पडत चाललाय. मग मोठा बाजार त्या जनावरांचा तयार करावा याचा प्लॅन भानाभाऊच्या माध्यमातून आज आपण जवळजवळ पूर्णपणे तयार करण्याचं काम केलं. थोड्या दिवसातच त्याचं काम भूमिपूजन सुद्धा करून ती काम मार्गी लावण्याचा प्रयत्न 100% होईल. आणि इथंच ह्या उपबाजार समितीच्या शेजारी 7 एकर जमीन शिल्लक आहे. आता 7 एकर जमिनीचा तो सुद्धा भानाभाऊच्या माध्यमातूनच त्याचा प्लॅन पण तयार केलेला आहे. त्याचं येणे झालं, त्याचा प्लॅन तयार झाला, ते लवकरात लवकर उभा कसं राहील याचा प्रयत्न करण्याचं काम केलं पाहिजे. कारण गर्दी आपल्याला माहिती आहे का ही सातत्याने मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि मग आता त्या गर्दी जेवढी जेवढी वाढलं तेवढ्या तेवढ्या आपल्याला माहिती आहे का सोय उपलब्धता निश्चितपणे करून देणं ही बाजार समिती चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि आमच्या सर्व नेते मंडळी यांच्या माध्यमातून खरं वास्तविक पाहता करण्याचा प्रयत्न केला जाईल. काकाचा नेहमी मधून मधून आम्हाला बऱ्यापैकी त्याचा सहकार्य आता मदत होती आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला ही प्रगती खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचं काम 100% करण्याचं काम होत आहे. आज भानाभाऊची स्वतःची काही कुठल्या प्रकारची इच्छा नव्हती. ते म्हणले, कर्डिले साहेब, नेप्ती ही माझं गाव केडगाव सारखंच आहे. त्यांना म्हणलं, भानाभाऊ, नेप्ती गाव काय कुठल्या प्रकारचं उपबाजार समितीचं काही बदलायचं नाही.
नेप्ती गाव उपबाजार समितीचं नाव तसंच राहील, परंतु फक्त तुमच्या नावाने त्याचे नामकरण करायचं आणि तुमच्या नावाने नामकरण करून त्याची ओळख जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी निर्माण करून देण्याचं काम करायचं. बाजार समिती काय असते, कशी असते, त्याचा प्रोजेक्ट कसा केला आणि किती दिवसामध्ये पूर्ण केला, ही माहितीसाठी आपण तुम्हाला सांगतो का हे आपण नाव देण्याचा, नामकरण करण्याचा प्रयत्न केला. आणि 15 ऑगस्टला व्हावं म्हणून माझी पण इच्छा होती, कारण 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, त्याच दिवशी जर आपण तुम्हाला सांगतो का बाजार समितीचं आपण हे नामकरण केलं तर आयुष्यभर तुम्हाला सांगतो का हे नाव निश्चितपणे राहण्याचं काम होईल, ही आपल्याला त्या ठिकाणी खात्री या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देतो. आता त्यांचं प्रत्येक ठिकाणी योगदान
पाहायला मिळतं. केडगावमध्ये देखील ज्यावेळेला केंद्र सरकारच्या माध्यमातून फेज 1 पाण्याची योजना निर्माण करायची होती, तर आज आम्ही त्या नगरच्या अगोदर पाणी जर कुठे येत असेल तर ते फेज 1 पाणी योजनेच्या माध्यमातून ते केडगावला पहिला पाणी येतं आणि नंतर नगरला जातं. अशी देखील खरं तर भाऊंनी ती वेगळी संकल्पना इथपर्यंत आणली आणि म्हणून आज या विकासाला चालना मिळण्याचं काम आज त्यांच्या माध्यमातून खरं तर आपल्याकडे या सगळ्या भागांमध्ये केडगावच्या उपनगरामध्ये झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे केडगावची एक वेगळी ओळख, नगरचं सगळ्यात मोठं उपनगर म्हणून त्या केडगावची एक वेगळी ओळख आज या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या कामाला चालना देण्याचं काम आदरणीय बाणाभाऊंनी केलेलं आहे. तर अशा वेगवेगळ्या कामांचा उल्लेख खरं तर करता येईल. व्यापारी वर्ग असतील, आमचा शेतकरी बांधव असेल, आमचा कष्टकरी असणारा तात्यांच्या संघटनेमध्ये काम करणारे आमचे हमाल मापाडी बांधव असतील, हे सगळे लोक आज या माध्यमातून अनेक प्रश्नांच्या बाबतीमध्ये आजही भाऊंचं नाव हे आग्रहानं या ठिकाणी घेत असतात. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या कामांमध्ये त्यांचा सातत्याने हिरिरीनं पाठपुरावा असतो. आजही ते इथं नगरमध्ये नसले तरी सातत्याने मार्केट कमिटीच्या बाबतीमधला प्रश्न असतील, इथल्या वेगवेगळ्या अडचणी असतील, त्याच्यावरती देखील सातत्याने भाऊ हे बारकाने लक्ष ठेवून असतात. असं काम हे सातत्याने भाऊंचं सुरू असतं. आणि म्हणून कुठंतरी या सगळ्या कामाच्या माध्यमातून आज एक नावलौकिक जे आज निर्माण केलंय, हे जे वैभव निर्माण केलंय मार्केट कमिटीच्या रूपानं, तर याला आज जो नामकरण दिलंय त्याच्याकरता मी मनपूर्वक या सर्व कमिटीच्या संचालक मंडळाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सर्वांच्या पुढील कामाकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
भानुदास कोतकर यांनीही बाजार समितीत शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली.
खासदार श्री दादा, तुम्हाला हे करावं लागेल. माझं भाषण तुम्ही मोबाईलमध्ये लिहून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. त्यांनी जरी लक्ष नाही दिलं तर मी तुम्हाला फोन करणार आहे. काय होतं आहे, माझी अशी सवय, एकदा काम हातात घेतलं का मला काकांनी सांगायचं, कळीने सांगायचं, हो असं करायचं, काय सांगायचं, चांगलं व्हायचं चांगले. काकांनी सांगायचं तिचा बदल काय आणि तेवढं भाऊ तेवढं टाकलं. हळूहळू त्या खाल्ल्यापर्यंत जाऊ तर भाऊ लय चांगला, भाऊ लय चांगला असं नका बोलू. म्हणजे भैया भैया हे आता काका बसून गेले. काका कडीले जर जसं तुम्ही चांगलं तुमच्यासमोर ह्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यासमोर जाहीर बोललो असतो. आता काय आम्ही नाही, आता ते गेले दुर्दैवाने, ते आज आजारी असले तर. आणि मला आधी बोलत होतो, आपल्याला माहिती आहे एखादा तास किंवा दीड तास त्यांना जास्त कार्यक्रम होत नाही. तेच या महाराष्ट्रामध्ये कसे भाग्यवान आमदार आहेत की गाव गेलो हनुमान बाहेर काय नाही. हा हा म्हणून असे भाग्यवान माणसंसुद्धा कधी कधी असे जन्माला येत असतात सगळे पाहुणे. म्हणजे मी चुकीचं नाही बोल, तुम्हाला काय वाटतं आमची जुगलबंदी नेहमी असते. तुम्हाला वाटायचं हे काय बोलते ना पावसाळी अशी वस्तू तिथे ते काय म्हणतो काही जाऊन तसं मला एक दिवस कोणतरी म्हणलं, माने साहेब म्हणले मला नऊ नाथांनी काय दिलं म्हणे, म्हणजे सोन्याची ईट दिली आणि त्यांनी काढून दुसऱ्या दिली आणि त्यांच्या त्याला दिली ते म्हणला कोणी म्हणजे टाकली नव्हती कोणी, त्याला काय माहिती सोन्याची होती का कोणती, असंच म्हणायचं तुम्हाला तुमच्या भाषणामधून सांगा. मी म्हणून या मार्केट कमिटीचा इतिहास सांगतो, सांगता सांगता राहिलो. जवळजवळ 40-50 कोटी रुपये आम्हाला या असे उभं राहिले. बाकी ICR बँकेचं कर्ज घेतलं. या मार्केट कमिटीचा इतिहास मला सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या देशात आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेब असतील, आबा असतील, या सगळ्या नेत्यांनी बोले भानुदास तू हे मार्केट किती उभी केली कशी, आमच्याकडे सगळे सत्ता आहे, सगळे होत नाही, एक तर पैसा घालायचा तर घालायचा कसा, असे सुद्धा प्रश्न मला अनेक नेत्यांनी विचारले. आता त्यांचं नाव घेणं इथं योग्य नाही, बरोबर नाही. म्हणून या मार्केट कमिटीचा इतिहास मी आपल्या सर्व संचालकाला आणि ह्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगल की ही मार्केट कमिटी तुमची नव्हे, ही मार्केट कमिटी कर्मचाऱ्याची नव्हे, ही मार्केट कमिटी आहे शेतकऱ्याची. शेतकऱ्याच्या भावाला जर माल मिळाला तर तुमची मार्केट कमिटी, शेतकरी हा तुमच्या मार्केट कमिटीचा मेन कणा आहे, मेन कणा. दुसरा कणा असा आहे, ह्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. मी एवढा जोरात का बोलतो, मला राजकारण नाही करायचं रे, भैयाला राजकारण करायचं आहे, याला राजकारण करायचं आहे, मी असंच नाही, मी वस्तूचे बोलणार तर तुम्हालाही बोलावं लागलं, एवढं कडक नाही लागलं सर, मी कडक असं म्हणून सगळ्यापासून मोबाईल बोलले किंवा कानात काहीतरी घालून मोबाईल स्टेजवर बसले म्हणून यांनी असं बोललं, याच्यापेक्षा जास्त वाईट भाषण बोललं. हे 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 शेतकऱ्यासाठी तुम्ही मार्केट कमिटी आली, हे काय पिक्चरचं थिएटर नाही बाबा, हे शेतकऱ्याचं थिएटर आहे, शेतकऱ्याच्या विकासाचं थिएटर आहे, शेतकऱ्याच्या मालाला न्याय मिळाला पाहिजे हे थिएटर आहे. हे थिएटर व्यापाऱ्याचं आहे. व्यापाऱ्याने शेतकऱ्याला चांगला भाव दिला पाहिजे. व्यापारपेठ टिकली तर बाजारपेठ टिकली, शेतकरी टिकला तर व्यापारी टिकल, व्यापारी टिकली तर मार्केट टिकल. हे सगळं तीन चाकाचं झालं आहे.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपसभापती रभाजी सुळ, संतोष मस्के यांच्यासह बाजार समिती संचालक, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सभापती भाऊसाहेब बोठे यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे.